लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
पूजनीय गुरुदेव, या ब्रह्ममुहूर्ताक्षणी ध्यान प्रसंगी सर्व साधू संतांना, सर्व महापुरुषांना मनोभावे वंदन करते. पूज्य सद्गुरु समर्थ लहानू बाबा, गुरुवर्य आचार्य बाबा त्यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करते. या ध्यानाच्या उपासनेकरता सर्व उपस्थित उपासक उपासिका, या टाकरखेडा ग्रामातील सर्व माझ्या माता भगिनी, सज्जन सद्भाविक मंडळी, सज्जनांनो, सामुदायिक ध्यान जणू आदर्श जीवनाची सुरुवातच आहे. जे ज्याचे ध्यान तेच त्याचे स्थान. ज्यांच्या जीवनात ध्यानाचा पाठ आहेत ना, ते महान भाग्यशाली प्राणी आहेत. सामुदायिक ध्यान, ध्याता आणि ध्येय ह्या त्रिपुटी आहे आणि साधकाला सिद्ध अवस्थेला जाण्यासाठी, ध्येय प्राप्त करण्यासाठी ही उपासना आहे. ध्येय नेमकं काय? अंतिम ध्येय अखंड शांती, अनुभवा यावा जीवाप्रती, याच लागी केली स्तुती साध्य आणि साधनाची. आणि म्हणून या ब्रह्ममुहूर्ताला साधायचं आहे. ब्रह्म म्हणजे ज्ञान होते आणि मुहूर्त म्हणजे शुभ वेळ. जी चोवीस तासातली शुभ वेळ आहे ती पहाटेची वेळ आहे. कारण सर्व राणीमणी जागी होती, पुष्पे सारी विकास पावती, पशुपक्षीही नेहमी उठती प्रातःकाळी.
आणि म्हणून प्रातःध्यानानिमित्त जो यावेळी शुभ संकल्प करतोय, वाईट न घडो ऐसे चिंतिते तो सुसंस्कारे वाढत जातो, उन्नती मार्गी वेगाने. आणि म्हणून चांगल्या विचाराचं चिंतन या प्रभाती करायचं आहे. या ब्रह्मा मुहूर्तावर अनेक प्राणी जागी होतात. आपणही सुद्धा जागी झालो, पण रोज जागं व्हायचं आहे. आळसाचा त्याग करायचा आहे. झोपही काळाची वेळीनं ना अरत्र ना परत्र सुख दे. पहाटेच्या वेळेला जी झोपी जातात प्राणी, माणस माणसं असो की अन्य प्राणी असो, अन्य प्राणी तर झोपी जात नाही, कारण त्याला निसर्गाची देण आहे. ते आपल्या आरोग्याचं रक्षण करतात. पण माणूस असा प्राणी आहे की नेमका सकाळच्या वेळेला झोपी जातो. गडे हो, पहाट आळस जाणं, झोपी जाणं हे फार चुकीची गोष्ट आहे. अरे सोता कबीरा क्या करे, जागो जपो मुरार, एक दिन है सोना लंबे पाव पसार. पहाटेच्या वेळेला झोपून राहणं हे फार चुकीचं आहे. आणि म्हणून ब्रह्ममुहूर्ताला भक्ती केली पाहिजे, उठून गेलं पाहिजे, प्रसन्न झालं पाहिजे. कारण या पहाटेच्या वेळेला जो ओझोन नावाचा वायू आहे तो दिवसाच्या वेळेला भूतलावरून आकाशात सात किलोमीटर अंतरावर असतो. पण नेमका पहाटेच्या वेळेला या भूतलावर येऊन सर्व प्राणीमात्रांना आरोग्य प्रदान करते. जो प्राणी या पहाटे उठून चौदाची श्वास ग्रहण करतोय त्या माणसाचं आरोग्य भंगत नाही. कारण संस्कृतात वर्णन करतात आरोग्य सुखवर्धनम. आरोग्य हे सर्व सुखाचं मूळ आहे मंडळींनो. कारण आरोग्य परमालाभा संतुष्टी परमधनम विश्वासा परमा जाती निब्बाणम परमं सुखम. आणि म्हणून अनेक साधू संत, अनेक सज्जन महापुरुष या ब्रह्ममुहूर्ताला साधतात. ती वेळ म्हणजे पहाटे तीन वाजतापासून तर सकाळी सहा वाजेपर्यंत. आपणही सुद्धा आपल्या जीवनभर ही मनामध्ये अंतर्मनात गाठ बांधून घेतली पाहिजे शुभ संकल्प केला पाहिजे. आजच्या दिनी लहानू बाबांच्या चरणी खऱ्या अर्थानं आपण सद्गुरू लहानू बाबांचे पाईक आहोत. लहानू बाबा नित्य नियमाने ब्रह्ममुहूर्ताला उठून अंतर्मुख होऊन ध्यान धारणा करायची. मी बघितलं नाही, पण अनेक जे जुनी लोक आहेत, आचार्य अत्रे बाबांच्या मुखातून सुद्धा मी ऐकलं आहे की लहान बाबा कधीच पहाटेच्या वेळेला विसरायचे नाही. आपण त्यांचे भक्त आहोत. उत्सव आला म्हणून काही नाचायचं का आणि नंतर झोपून राहायचं का? नाही गड्यो, ही भक्ती नाही, हा धोका आहे स्वतःशी. उत्सव असो की नसो, रोज पहाटे उठून ध्यानाची प्रणाली साधली पाहिजे. अरे निषदीन ध्यान धरे जो प्राणी, हरे सकल भवजाल नमामि श्री गणराज दयाल. आणि म्हणून नित्यनेम प्राणी तो प्राणी दुर्लभ, हे साधू संतान म्हणणं आहे. लक्ष्मी वल्लभ हा सवळी. आणि म्हणून हे वचन पाठांतर करण्यासाठी नाही किंवा दुसऱ्यांना उपदेश देण्यासाठी नाही, साधू संतांचे वचन ही प्रेरणेसाठी आहे, आदर्श जीवन जगण्यासाठी आहे सज्जनानो. आणि म्हणून आपल्याला सज्जन व्हायचं आहे, माणूस म्हणून जगायचं आहे. निसर्गामध्ये राहणारे प्राणी खऱ्या अर्थाने आपल्यापेक्षा उत्तम आणि चांगलं जीवन जगते. आपल्याला फार मोठी निसर्गाने सद्बुद्धी दिली आहे, त्या सद्बुद्धीचा आणि विवेकाचा पूर्णपणे उपयोग करून भक्ती, ज्ञान, वैराग्य, संयम, शालीनता, शीलपणा, मनाची एकाग्रता, मनाची पवित्रता ह्या सर्व गोष्टी या भक्तीच्या माध्यमातून साधल्या जाते. भक्ती हे कर्मकांडी, बुवाबाजी, पाखंडी, अवडंबरी होण्यासाठी नसून भक्ती माणसाचं जीवन पवित्र करण्यासाठी आहे, आदर्श जीवन होण्यासाठी आहे. अरे व्यक्ती व्हावया आदर्श सम्यक आणि दिनचर्याच पाहिजे सात्विक, सारे जीवन निरोगी सुरेख तरीच होईल गावाचे. आणि म्हणून आदर्श दिनचर्येची सुरुवात या प्रभाती प्रातः काळापासूनच आपण सुरुवात केली पाहिजे. आणि हे जीवन भक्ती हे आचरणासाठी, धारणेसाठी असली पाहिजे. अनेक दुर्गुणाचा नाश व्हावा, आपल्या जीवनात सजगता यावी. अहो ध्यान म्हणजे काय लक्ष आहे, सजगता आहे, एकाग्रता आहे मनाची. प्रत्येक काम या विश्वभरामध्ये जे काही प्रत्येक काम होते ना, ते सजगतेच्या बळावर होतं गडे हो.
समजदारीच्या बळावर होतोय आणि ध्यानाच्या बळावर होतोय. जगातलं वाईटातलं वाईट काम सुद्धा आणि चांगल्यातलं चांगलं काम सुद्धा सजगतेच्या बळावर केले जाते. जर का सजगता चुकली जराशी की ती काम नाश पावतोय, ते काम चुकीचं ठरते. आणि म्हणून सम्यक ध्यान आपल्याला करायचं आहे, म्हणजे आपल्याला अचूक प्रयत्नाने जीवनामध्ये जगायचं आहे. कारण मानव सृष्टीवरी थोर ईश्वराचा अंश अवतार, अचूक प्रयत्ने दैवी हत्यार निर्मू शके प्रतिसृष्टी. सद्गुरू लहानू बाबांनी ध्यान केलं, आपल्या अंतर्मनाला परिपूर्ण शुद्ध केलं आणि तो प्रकाश अंतर्मनाचा जगावर पडला आणि त्या ध्यानाच्या बळावर अनेक जडजीव सुद्धा उतरून गेले, त्यापैकी आपणही आहे. आणि म्हणून ध्यान करणाऱ्या सत्पुरुषांची शक्ती फार विशाल असते, दृष्टी फार विशाल असते. ते स्वतःचं जीवन तर तरून जातात, पण जगाचंही तारण्यास, जगालाही सुद्धा तारण्यास सहाय्यक होतात. कारण आपल्या देही अनासक्त परिहीन दिनांचा झाला भक्त, अहोरात्र सेवानुरक्त नम्र भावे संत तो. ही वंदनी बाबाच्या ग्रामगीतेतील वडी लहानू बाबांना परिपूर्ण लागू होते.